मला सारखं असं वाटतं की माझ्या आजोबांचा स्वभाव, त्यांचा आपल्या घरातल्या मुलांशी आणि नातेवाईकांशी असलेलं वागणं पाहिलं तर अतिशय लोकशाही प्रवृत्तीची बीजे असलेला तो माणूस होता. त्यामुळे त्यांचं चरित्र लिहिताना मी काही गोष्टी ज्या म्हटल्या त्याच्यातून मला माझ्या घरातच माझ्या आत्याबाईंच्यातलं क्रांतिकारकत्व आणि ते समजून घेणारे माझे आजोबा. तर माझ्या आजोबांकडे पाहताना मला नेहमी वाटतं की त्यांचा स्वतःचा असलेला पिंड आणि टिळकांच्या बरोबर राहिल्यामुळे, पण ते जर त्यांच्याबरोबर नसते तर ते मवाळ पक्षातलेच कोणीतरी मोठे झाले असते. म्हणजे ते अधिक गोखले रानड्यांच्या प्रवृत्तीचे होते. अतिशय सदाचरणी नवरा, व्यसन अजिबात नाही, बायकांच्या भानगडी नाही आणि मारहाण नाही. अशा नवऱ्याला सोडणं बाईला खूप अवघड असतं. बायको म्हणून, आई म्हणून आपण जर चांगले वाटत नसू घरातल्यांना तर त्या घराला घरात राहण्याला काय अर्थ आहे? माझं स्वातंत्र्य आणि माझं माझी मनाची शांतता ही मला देणारी ही जागा आहे आणि म्हणून ती मला प्रिय आहे. मी एक संन्यास घेतलाय, त्यामुळे त्यांच्यावर माझी जबाबदारी नाही, माझ्यावर त्यांची जबाबदारी नाही. कामाला आता मी पूर्ण मोकळी झाले.